भारतीय जनता पार्टी उत्तरतर्फे मोटारसायकल रॅली काढण्यात आली. भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं कन्ना चौक येथून विजय संकल्प मोटारसायकल रॅलीस प्रारंभ झाला. यावेळी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, महापौर शोभा बनशेट्टी, उपमहापौर शशिकला बत्तूल, सभागृह नेते संजय कोळी, महिला व बाल कल्याण सभापती रामेश्वरी बिर्रू, माजी आमदार नरसिंग मेंगजी यांच्या प्रमुख उपस्थितीत या मोटारसायकल रॅली सुरुवात झाली. कन्ना चौक, रविवार पेठ, साखरपेठ, समाचार चौक, कोंतम चौक, कुंभार वेस, तुळजापूर वेस, मंगळवार पेठ, पोलीस चौकी, चाटी गल्ली, बाळीवेस, टिळक चौक, मधला मारुती, माणिक चौक, दत्त चौक, राजवाडे चौक, शिंदे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मेकॅनिकल चौक, नवी पेठ आदी मार्गावरून ही रॅली काढण्यात आली. वंदे मातरम, भारत माता की जय, देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणांनी बाजारपेठ परिसर दुमदुमून गेला होता. नरेंद्र मोदी यांना पाहून एकदा पंतप्रधान करण्यासाठी विजय संकल्प रॅली काढण्यात आल्याची माहिती पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी दिली.
गेल्या महिन्यात भारतीय जनता पक्षाने जाहीर केलं होतं की पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांना आपण पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आपण आजच्या दिवशी विजय संकल्प रॅली काढायचं ठरलं होतं. मोटरसायकल देशभरातनं सगळीकडं या या राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अमित शहाजी या या रॅलीचं उद्घाटन सुरुवात करणार आहेत आणि देशभरातनं सगळ्या गावाला सगळ्या जिथे भारतीय जनता पक्षाचा ज्याच्या जिथं कार्यकर्ते आहेत त्यांनी या या रॅलीचं आयोजन केलं आहे.
या रॅलीचा समारोप पालकमंत्री देशमुख यांच्या राजवाडी चौकातील संपर्क कार्यालयाजवळ करण्यात आला. यावेळी शिवमारुती देवस्थान श्रद्धा गणपतीचे संस्थापक गणेश पेनगोंडा, नगरसेवक शिवानंद पाटील, डॉक्टर किरण देशमुख, अविनाश पाटील, नागेश भोगडे, अमर पुदाले, सुनील कामाटी, भाजपाचे उपाध्यक्ष राजकुमार पाटील, बाजार समितीचे संचालक बसवराज इटकळे, बिज्जू प्रधाने, संजय कणके, राजू अलुरे, बिपिन धुम्मा, सचिन कुलकर्णी, परिवहन सदस्य बाळासाहेब आळसदे, जाकीर सगरी, प्रशांत फत्तेपूरकर, लक्ष्मीकांत गड्डम, सतीश महाले, संतोष बंडगर, नगरसेविका श्री कांचना यन्नम, शालन शिंदे, इंदिरा कुडक्या, गीता पाटोळे, संध्या सिंधम, अनुजा कुलकर्णी, विनायक विटकर, स्मिता भावे, शोभा नष्टे, राजकुमार काकडे, श्रीकांत घाटगे, हर्षल प्रधाने, देविदास भैया बनसोडे, सोमनाथ मेंढके, विठ्ठल वनस्कर, प्रवीण कांबळे, शंकर शिंदे, दीपक गदगे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक, पदाधिकारी तसेच कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात आदरणीय आमचे पालकमंत्री विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या नेतृत्वाखाली आज भाजपा विजय संकल्प म्हणून आज मोठा महारॅली आपण या ठिकाणी कन्ना चौकात यातनं सुरुवात करत आहोत. आज नरेंद्र मोदींनी या विरोध देशात पाकिस्ताना आज एवढा मोठा सर्जिकल स्ट्राईक दुसऱ्यांदा केलाय. आज देशासाठी म्हणून आम्ही सर्व युवकांनी आज मोठा रॅली काढून आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना प्रोत्साहन देण्यासाठी भव्य आणि दिव्य रॅली या ठिकाणी काढत आहोत. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आदरणीय आमचे अमित शाह, आदरणीय महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि आमचे मुख्यमंत्री यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आदरणीय आमचे विजयकुमारजी देशमुख मालक हे देखील आमच्या या रॅलीत सहभागी होणार आहेत. तर या सोलापूर शहरवासियांना मी सर्वांना मी सांगू इच्छितो, आज तीन तीन दोन हजार एकोणीस हा भारत देशासाठी एक गर्व दिवस आहे, कारण आपण दुसऱ्यांदा सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानला आपण एक तीनशे दहशतवाद्यांना जे मारला आपण त्याचा आम्ही आम्ही या ठिकाणी जल्लोषाच्या माध्यमातून या भव्य दिव्य रॅली काढून आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत.
देशामध्ये पाकिस्तानने जो हल्ला केला त्या हल्ल्याचा बदला म्हणून आपण सर्जिकल स्ट्राईक केले आणि सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर देशभरात तीन हजार आठशे मोटरसायकल रॅली विजय नरेंद्र मोदी यांना विजय करण्याकरता ही मोटरसायकल रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. ही रॅली शहर उत्तरमधून माननीय पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली पूर्ण शहरामध्ये फिरणार आहे आणि एक विजय संकल्प या ठिकाणी आम्ही घेऊन माननीय नरेंद्र मोदी यांना परत एकदा देशाचे पंतप्रधान म्हणून एक कणखर नेतृत्व म्हणून या ठिकाणी निवडून निवडून द्यावा म्हणून आम्ही शहर उत्तर मंडलच्या वतीने या ठिकाणी रॅली काढण्यात आली.
कार्यक्रमात सहभागी झाले होते. भारतीय जनता पार्टीचं जो उपक्रम आहे, जनतेपर्यंत जाणं, जनतेला पार्टीच्या ध्येयधोरणाची माहिती देणं आणि हा देशाचे कणखर नेतृत्व असलेले प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याची जनतेला माहिती देणं हे काम आमचे कार्यकर्ते आज करत आहेत. या गेल्या पाच वर्षामध्ये देश ज्या झपाट्यानं आज प्रगतीपथावर आहे हा क्रम पाहता पुढच्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं राज्य जर आलं तर आज देश ज्या प्रगतीपथावर आहे यापेक्षाही पुढे जाऊन जगामध्ये एक अव्वल दर्जाचं राष्ट्र म्हणून आज भारत देश पुढे येत आहे. आर्थिक असो, सामाजिक असो, राजकीय असो, धर्माचा विषय असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये आज भारतीय जनता पार्टीचे आमचे जे आज मंत्री महोदय आहेत हे चांगलं काम करून आज देशाची प्रगती करत आहेत. याची माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी या हेतूनं आम्ही मोटरसायकल रॅलीच्या माध्यमातून हा अभियान चालू केलेला आहे. मला खात्री आहे की आमची ही मोटरसायकल रॅली नक्कीच पुढच्या ह्या काळामध्ये जनतेपर्यंत पोहोचून आदरणीय नरेंद्र मोदी यांनी जे केलेलं कार्य आहे हे आम्हाला जनतेला सांगायचं आहे आणि याचं पावती म्हणून आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे किमान कमीत कमी तीनशे पन्नासच्या पुढं आमचे खासदार निवडून यावं आणि परत एकदा या देशामध्ये एकमतानं, बहुमतानं आणि नरेंद्रभाई मोदी यांनी पंतप्रधानपदी विराजमान व्हावं आणि जे देशाचे अनेक प्रश्न आज आपल्याला काम करून सोडवायचे आहेत.